नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. आतापर्यंत आपण बघितलं होतं की तनुला तिच्या रूममध्ये झोपायला भीती वाटत होती, म्हणून ती अमनच्या रूममध्ये झोपायला गेली होती. अमनच्या रूममधून बाहेर जाताना तनूला कोणीतरी बघितलं होतं. तनू तिच्या रूममध्ये जाते, फ्रेश होते. काही वेळातच अमन आणि तनू हॉटेलच्या बाहेर उभे होते. तेवढ्यात रोहन तिथे येतो आणि म्हणतो, मिस्टर अमन, मी तुमच्यासोबत जयपूरला येऊ शकतो का? माझंही जयपूरला काम आहे आणि माझी गाडी बंद पडली आहे. दुसरी गाडी मागवेपर्यंत उशीर होईल आणि मला अर्जंट जयपूरला जावं लागणार आहे. अमन म्हणतो, ऑफकोर्स नक्कीच येऊ शकता. तनूला रोहनचा खूप जास्त राग आलेला होता. ती रागातच गाडीत जाऊन बसते. अमन ड्रायव्हिंग सीटवर बसतो, तर तनू मुद्दाम पुढे बसलेली होती. त्या रोहनला पुढे बसायला जागा नव्हती, तो मागे बसतो. अमनही गाडी स्टार्ट करतो. खरं तर अमन आणि तनू ऑफिसला जात होते, पण गाडीत बसल्यावर तनूला विचित्र वाटत होतं. तिच्या पोटाच्या खाली कमरेला खूप दुखत होतं. तनूला काय झालं हे काही समजलं नव्हतं. ती म्हणते, अमन प्लीज तू गाडी घेऊन जाशील का? मला घरी जायचं आहे. अमन विचारतो, अरे तनू, असं अचानक काय झालं आहे? आपण ऑफिसला जातोय ना, मग आता घरी काय काम आहे? तनू म्हणते, माझं काम आहे घरी, आज प्लीज मी घरी घेऊन चल. अमन म्हणतो, ओके जाऊया, आणि घराच्या दिशेने गाडी वळवतो. काही वेळाने अमन गाडी घरासमोर थांबवतो. तनू उतरायचा प्रयत्न करते, पण तिला उतरताही येत नव्हतं. तिच्या पोटात खूप जास्त दुखत होतं. ती पोटावर हात ठेवून आता बसलेली होती. तर अमन गाडीतून उतरतो आणि आता तनूच्या बाजूचा दरवाजा उघडतो. काय झालं आहे तनू? तुला घरी जायचं होतं ना, मग उतर, आपण घरी आलोय. तनूला काय बोलावं समजत नव्हतं. ती हळू आवाजात अमनला जवळ बोलवते आणि म्हणते, अमन मला तुझी हेल्प हवी आहे, प्लीज मला घरी घेऊन जाशील का? अमन म्हणतो, अरे तू बाहेर तरी बघ, मी तुला घरीच घेऊन आलोय, उतर ना. तनू म्हणते, अमन तसं नाही, प्लीज समजून घे, मला उठताही येत नाही आहे, प्लीज मला उचलून घेशील का? तनूचं ऐकून अमनला तिला काय झालं हे समजलं. बाहेर रोहन उभा होता, त्याला काही समजलं नव्हतं. तो फक्त तनू आणि अमनकडे बघत होता. अमन तनूला उचलून घेतो. तो बघतो तर तनूच्या सीटवर रक्त लागलेलं होतं. तर अमन पायानेच दरवाजा बंद करतो, जेणेकरून रोहनला काही दिसू नये, आणि तनूला तिच्या रूममध्ये सोडतो. मग तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. तनू वॉशरूममध्ये जाते तर हॉलमध्ये रोहन बसलेला होता. अमनची वाट बघत होता. तनू आणि अमनला एकत्र बघून रोहनला खूप जास्त राग आलेला होता. त्याला ते बरोबर वाटलं नव्हतं. काही वेळात अमन खाली येतो आणि म्हणतो, I am sorry mister Gupta, आमच्यामुळे तुम्हाला इथे यावं लागलं आहे आणि तुमच्या कामासाठीही उशीर झाला. रोहन म्हणतो, it's okay, no problem, मी माझ्या मॅनेजरला सांगून सगळं सांभाळायला सांगितलं आहे. तेवढ्यातच तनू खाली येते आणि म्हणते, अमन चल.
ऑफिसला जाऊया. तर अमन म्हणतो, नाही तनू, आज तू कुठेही जाणार नाही आहेस. तुझी तब्येत खराब आहे, तू आराम कर. मीही आज ऑफिसला नाही जाणार आहे. माझं तू नेहासोबत बोलणं झालेलं आहे. आज ऑफिसमध्ये काही काम नाही आहे, नेहा सगळं सांभाळेल. तनू म्हणते, ओके, मी माझ्या रूममध्ये जाते आणि तिच्या रूममध्ये जाते. रोहन तनूसोबत राहण्याचा प्लॅन बनवत होता. तो अमनकडे बघत म्हणतो, मिस्टर अमन, माझी गाडी दुरुस्त होईपर्यंत मी तुमचं घर बघू का? तुमचं घर एखाद्या महालासारखं आहे. अमन म्हणतो, हो मिस्टर गुप्ता, तुम्ही नक्कीच घर बघू शकता. रोहन घर बघायला लागतो, पण तो फक्त नावापुरतं बघत होता. त्याला तनूची रूम शोधायची होती. इकडे मुंबईत अर्जुन भोसले मेन्शनला आलेला होता. तर त्याला बघून गायत्रीला खूप जास्त आनंद झाला होता. आजी म्हणतात, अरे अर्जुन, आज तू घरचा रस्ता विसरलास की काय? अर्जुन म्हणतो, आजी, मी एका महत्त्वाच्या कामासाठी आलोय. मला काकी आणि काकीशी बोलायचं आहे. आजी म्हणतात, ठीक आहे, आता इथेच बोल. अर्जुन म्हणतो, काका काकू, मला रुद्रच्या लग्नाबद्दल बोलायचं आहे. तो एका मुलीवर प्रेम करतो आणि तिच्याशी त्याला लग्न करायचं आहे. शारदा अर्जुनची काकी विचारते, कोण आहे ती मुलगी? अर्जुन म्हणतो, रुद्रचं राधावर मनापासून प्रेम आहे. ते दोघे एकमेकांवर प्रेम करतात आणि लग्न करायचं आहे. प्लीज परवानगी द्या. विजय अर्जुनचे काका म्हणतात, आणि जर आम्ही तयार नसलो तर? अर्जुन म्हणतो, जर तुम्ही परवानगी दिली नाही तर मी त्याचं लग्न करणार आहे आणि मला कोणीही थांबवू शकणार नाही. शारदा म्हणते, म्हणजे तू रुद्रचं लग्न तुझ्यासारखं करणारच का? अर्जुन म्हणतो, हो, जर तुम्ही तयार नसाल तर मला हेच करावं लागेल. शारदा म्हणते, ठीक आहे, आम्ही तयार आहोत, पण एक अट आहे. रुद्र आणि राधाचं लग्न ठीक आहे, पण त्याआधी तू आणि अंजली इथे राहायला यायचं. अर्जुन रागातच म्हणतो, काकी तुला माहिती आहे ते शक्य नाही आहे, मग तू अशी अट का घालतेस? शारदा म्हणते, ठीक आहे, मग रुद्र आणि राधाचं लग्नही विसर. मी राधाला सून म्हणून स्वीकारणार नाही. रागाने अर्जुन निघून जातो. तर आजी शारदाकडे बघून म्हणतात, शारदा तू छान ॲक्टिंग केलीस, मला वाटलं नव्हतं की तू अर्जुनसमोर असं बोलशील. तर शारदा म्हणते, आई मला खूप भीती वाटत होती, पण हिम्मत करून बोलले. आजी म्हणतात, बरं झालं. अर्जुनला माहिती नाही की रुद्र आणि राधाबद्दल आपल्याला सगळं माहिती आहे. ते हे सगळं नाटक होतं जेणेकरून अर्जुन आणि अंजली इथे कायम राहायला येतील. गायत्री म्हणते, thank you Sharda, तू माझ्यासाठी हे केलंस. शारदा म्हणते, दीदी, अर्जुन आणि अंजली आपल्या कुटुंबाचा भाग आहेत. मला आनंद आहे की रुद्रला राधासारखी मुलगी मिळाली आहे. आता अर्जुनने इथे राहायला यावं आणि आपण आजी हसतच म्हणतात, काळजी करू नका, अर्जुन नक्कीच राहायला येईल आणि अंजली तयार करेल त्याला. इकडे अर्जुन रागानेच आता घरी आलेला होता. तर आता मात्र अंजली त्याला रागातच म्हणत असते की काय झालं आहे, तर तुम्ही इतके रागात का आहात? त्यावर आता तो म्हणत असतो, स्वतःला काय समजतात ही लोकं, मी त्यांचं ऐकणार आहे का? तसं अजिबात होणार नाही आहे. अंजली विचारते की काय झालं आहे नेमकं ते तरी सांगाल का? तर आता मात्र लग्नाबद्दल रुद्रच्या आणि राधाच्या तो बोलू लागतो आणि मी हे सगळं बोलण्यासाठी आपल्या भोसले मेन्शनमध्ये गेलेलो होतो, तर काकींनी माझ्यासमोर एक अट ठेवली. अंजली विचारते, म्हणजे तुम्हाला रुद्र आणि राधाचं लग्न नको आहे का? अर्जुन म्हणतो, मी कधी असं बोललो आहे का की, पण त्यांचं लग्न कसं करायचं हे मला माहिती आहे आणि मला कोण थांबवतंय तेव्हा मी बघतोच. तर अंजली म्हणते, असं कसं? असं केलं तर बाबा कधीच तयार होणार नाही आहेत आणि मीही नाही. तुम्ही अशाच पद्धतीने आपलं लग्न केलं त्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेले आहेत. मला माझ्या बहिणीचं लग्न असं नको आहे. तुम्हाला रुद्रवर प्रेम असेल तर तुम्ही भोसले मेन्शनला राहायला जाल. अर्जुन रागाने रूममध्ये निघून जातो. तर अंजलीच्या चेहऱ्यावर स्मित येतं. ती आजींना कॉल करते आणि म्हणते, आजी काम झालंय. राजस्थानात अमन आणि रोहन हॉलमध्ये बसलेले होते. रोहनला कॉल येतो. तो रागात बोलतो, तू वेडा आहेस का? हे मला आधी सांगायचं होतंस. आता मी इथे आलोय, आता काय करू, कुठे राहू? तो कॉल कट करतो. अमन विचारतो, मिस्टर गुप्ता काय झालं आहे, तुम्ही इतके रागात का आहात? रोहन म्हणतो की काही नाही, माझ्या मॅनेजरचा कॉल होता. मी त्याला घराच्या रिनोव्हेशनचे काम सांगितलं होतं, पण त्याने आता सांगितले की काम झालं नाही आहे, आता मी कुठे राहू? अमन म्हणतो, मिस्टर गुप्ता जर तुम्हाला प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही इथे राहू शकता, हे घर मोठं आहे. रोहनला तर आनंद होतो, पण तो नाटक करत म्हणतो, नाही, मी तुमच्या घरात कसं राहू, माझ्यामुळे कोणाला त्रास नको. अमन म्हणतो, यात त्रास काय आहे, घर मोठं आहे, तुम्ही आरामात राहू शकता, आपण एकत्र काम करतो ना. तर रोहन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही एवढं बोलताय तर मी काही दिवस इथे राहतो. तर अमन म्हणतो, मी रमेशला सांगतो तुमची रूम स्वच्छ करायला, आणि निघून जातो. तर तनू तिच्या रूममध्ये बेडवर पालती झोपलेली होती. तिच्या पोटात खूप जास्त दुखत होतं. तर अमन तिथे येतो, त्याच्या हातात हॉट वॉटर बॅग ठेवतो आणि तनू विचारते, तू इथे काय करतोयस? अमन म्हणतो, ही बॅग तुला द्यायला आलो होतो, जेणेकरून तुला आराम मिळेल. तनू म्हणते, याची काहीच गरज नाही आहे, मी बरी आहे. अमन म्हणतो, काय बरी आहेस, तुझी अवस्था बघितली आहेस का, किती त्रास होतोय तुला तो. आणि तनूच्या जवळ जाऊन तिच्या पोटाला हॉट वॉटर बॅगने शेक देऊ लागतो. तनू म्हणते, तू राहू दे, मी करेन. अमन म्हणतो, चुप, गप्प झोप, मला माझं काम करू दे, त्रास होतोय तर तोंड बंद कर. तनू अमनकडे बघत मनात विचार करते, तर अमन, तू मला तुझ्या आयुष्यात का आणतोयस? मी तुझ्यासाठी परफेक्ट नाही आहे, मी तुला सुख देऊ शकत नाही आहे, फक्त त्रासच होईल. माझ्या भूतकाळाबद्दल कळलं तर तू माझं तोंडही बघणार नाही. थोड्या वेळाने अमन म्हणतो, आता थोडा आराम कर, डिनरच्या वेळी आपण भेटू, आणि बाहेर निघून जातो. अर्जुन त्याच्या रूममध्ये रागाने फेऱ्या मारत होता, तर हॉलमध्ये अंजली आता निवांत बसलेली होती. तेवढ्यातच रुद्र तिथे येतो आणि म्हणतो, वहिनी तू इथे एकटी का बसली आहेस? भाई कुठे आहे? तू आज हॉस्पिटलला चेकअपसाठी गेली होतीस ना, डॉक्टर काय बोलले? अंजली म्हणते, हो मी चेकअपसाठी गेले होते, डॉक्टर म्हणाले कदाचित नेक्स्ट वीकमध्ये माझ्या पायाचं प्लास्टर निघेल. रुद्र म्हणतो, अरे ही तर चांगली गोष्ट आहे, आता तू स्वतःहून नीट चालू शकशील. अंजली म्हणते, हो ते तर झालं, पण भाऊजी तुम्ही यावेळी इथे काही काम होतं का? रुद्र म्हणतो, हो वहिनी, मला भाईसोबत थोडं बोलायचं होतं, पण भाई कुठे आहे तो मला दिसत नाही आहे. तेवढ्यातच अर्जुन तिथे येतो. त्याला बघून रुद्र म्हणतो, भाई काय झालंय? तू घरी जाऊन मॉम डॅडशी बोलणार होतास ना, त्याचं काय झालं? तर ते काय बोलले? आमच्या लग्नासाठी तयार आहेत का? अर्जुन काही बोलणार इतक्यात अंजली म्हणते, रुद्र भाऊजी आता तुम्ही जसा विचार करताय ते सगळं विसरून जा. तुमचं आणि राधाचं लग्न काही होऊ शकणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही लवकर राधाला आता विसरा, कारण तुमच्या भाईलाच असं वाटत नाही आहे की तुमच्या दोघांचं लग्न व्हावं. रुद्र म्हणतो, वहिनी तू हे सगळं काय बोलत आहेस? तर भाई असा विचार कसा करेल? भाई तर आमचं लग्न लावून देणार आहे ना, मग तो असं का करेल? अंजली म्हणते, हो रुद्र भाऊजी आधी हे असंच बोलत होते, पण आता यांचं मन बदललंय. रुद्र अर्जुनकडे बघत म्हणतो, भाई असं काय झालं आहे म्हणून तू तुझं मन बदललंयस? माझं काही चुकलंय का? अर्जुन म्हणतो, रुद्र असं काहीसुद्धा नाही आहे, माझं मन बदललेलं नाही आहे. अंजली म्हणते, हो यांचं मन बदललं आहे, पण यांना तुमचं लग्न नको आहे. जर यांना तुमचं लग्न हवं असतं तर त्यांनी काकीची अट मान्य केली असती, पण त्यांनी ती अट मान्य केलेली नाही आहे, म्हणजे यांना तुमचं लग्न नको आहे. रुद्र विचारतो, भाई मॉमने कशी काय अट ठेवली आहे? अर्जुन म्हणतो, रुद्र काकीचं म्हणणं असं आहे की तुमचं लग्न व्हायचं असेल तर मी आणि अंजलीने भोसले मेन्शनमध्ये राहायला यावं. अंजली म्हणते, हो, आणि यांना ही अट मान्य नाही आहे, हे तिथे जायला तयार नाही आहेत, यांना तुमच्या लग्नापेक्षा त्यांचा इगो महत्त्वाचा आहे. रुद्र म्हणतो, भाई मी तुला कोणत्याही गोष्टीसाठी फोर्स नाही करणार, तुला जे योग्य वाटेल ते तू कर. तुला भोसले मेन्शनमध्ये राहायचं नसेल तर ठीक आहे, मी तुला काहीच बोलणार नाही.
मी राधाला विसरण्याचा प्रयत्न करेन. माझ्यामुळे तुला त्रास होईल असं मी कधीच काही करणार नाही. अर्जुन रुद्राकडे बघत म्हणतो, तू राधाला विसरशील अशी वेळ मी तुझ्यावर कधीच येऊ देणार नाही आहे. मी इतका स्वार्थी नाही की स्वतःसाठी तुझं सुख बाजूला ठेवेन. तुझ्या सुखासाठी मी काहीही करेन. मला काकीची अट मान्य आहे. उद्याच आम्ही भोसले मेन्शनमध्ये शिफ्ट होत आहोत. रुद्र आनंदाने अर्जुनला मिठी मारतो आणि म्हणतो, thank you so much भाई. तुला माहिती आहे का मी किती खुश आहे? I love you भाई, I love you so much. Rudra आनंदाने भोसले मेन्शनला जातो. अर्जुन अंजलीला उचलतो, रूममध्ये घेऊन बेडवर नीट बसवतो आणि वॉशरूममध्ये जातो. तर अंजली आता पटकन आजींना कॉल करते आणि म्हणते, हॅलो आजी, एक आनंदाची बातमी आहे. हे भोसले मेन्शनमध्ये राहायला तयार झालेले आहेत. उद्याच आम्ही आता शिफ्ट होणार आहोत. तर आता आजी म्हणतात, अरे वा, काय बोलतेस, खरंच की काय? माझ्या कानांवर तर माझा विश्वासच बसत नाही आहे, पण मी ना खूप जास्त खुश आहे. अंजली म्हणते, बरं आजी, मी परत कॉल करते. जर यांनी बोलणं आपलं ऐकलं ना तर प्रॉब्लेम होईल उगाच. आणि ती आता कॉल कट करते. तेवढ्यातच आता अर्जुन वॉशरूममधून आता बाहेर येतो तर आणि म्हणतो, काय झालं, कोणाशी बोलत होतीस तू कॉलवर? अंजली म्हणते, अहो तनू होती, तन्नूशी बोलत होते. अर्जुन म्हणतो, अच्छा, मग इतक्या लवकर बोलणं झालं? बाकीच्या वेळी तर तासभर तू त्या तनूसोबत बोलत असतेस, आज इतक्या लवकर कसं काय झालं? तर अंजली म्हणते, हो, पण तनूचं काम होतं म्हणून ती म्हणाली परत बोलू. अर्जुन अंजलीच्या जवळ जातो आणि म्हणतो, अंजली किती खोटं बोलणार आहेस माझ्याशी? तू माझ्याशी खोटं बोलूच शकत नाही. अंजली म्हणते, हो काय झालंय, तुम्ही असं का बोलताय? मी खरंच तनूशी बोलत होते. अर्जुन म्हणतो, अंजली मला माहिती आहे तू आजीशी बोलत होतीस आणि आपण भोसले मेन्शनमध्ये राहायला जावं हा तुमचाच प्लॅन होता. अंजली म्हणते, अहो असं काही नाही, तुम्हाला कोणी सांगितलं की आम्ही हा प्लॅन केला आहे? तुम्ही उगीच गैरसमज करताय. अर्जुन म्हणतो, अंजली मी अर्जुन भोसले आहे, माझ्या पाठीमागे माझी बायको आणि फॅमिली काय प्लॅन करताना हे मला माहिती असतं, त्यामुळे प्लीज आता खोटं नका बोलू. अंजली नाराज होऊन खाली बघू लागते. तर ती म्हणते, अहो तुम्हाला माहिती होतं की हा आमचा प्लॅन आहे, तर मग तुम्ही भोसले मेन्शनमध्ये राहायला तयार कसे झालात? अर्जुन म्हणतो, अंजली मी इतका स्वार्थी नाही आहे की माझ्या इगो आणि स्वार्थासाठी तुझा आनंद गमावणार नाही आहे मी. मला माहिती आहे तू फॅमिलीसोबत असतेस तेव्हा खूप खुश असतेस. तुला आजीशी बोलताना बघितलं आहे मी, तेव्हाही तू खूप खुश होतीस. तुझ्या आनंदासाठी मी हे सगळं काही करत आहे. अंजली म्हणते, thank you so much.
तुम्ही माझ्यासाठी हे केलं. मला खरंच फॅमिलीसोबत राहायला आवडतं. इथे फक्त आपण दोघेच असतो, काही बरं वाटत नाही. फॅमिलीसोबत राहिल्यावर घर भरल्यासारखं वाटतं. Thank you, तुम्ही मला समजून घेतलं. अंजली अर्जुनला मिठी मारत बोलते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.